राज्य शासनाने 2020 ते 2022 या 3 वर्षातील कृषी पुरस्कार जाहीर केले आहे. राज्य शासनाच्या वतीने कृषी तसेच कृषी संलग्न क्षेत्र तसेच फल उत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना जिजामाता पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यापैकीच एक नाव म्हणजे खेडगाव येथील प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार पुनम निवृत्ती डोखळे यांना महाराष्ट्र शासनाचा जिजामाता पुरस्कार जाहीर झाल्याने नाशिक जिल्हा कौतुकाचा मानकरी ठरला आहे. कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर पुनम निवृत्ती डोखळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून द्राक्ष बाग फुलवली आहे. एका बाजूला अनेक संकटांमुळे द्राक्ष बागायतदार अडचणीत सापडत असताना दुसऱ्या बाजूला पुनम निवृत्ती डोखळे यांनी संकटांना तोंड देत ही निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करून शेतकऱ्यांपुढे आदर्श निर्माण केला आहे. याबाबत अधिक माहिती पुनम निवृत्ती डोखळे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी पुनम निवृत्ती डोखळे, खेडगाव. नुकताच महाराष्ट्र शासनाने मला जिजामाता कृषीभूषण पुरस्कार जाहीर केला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे तसेच JD Patil sir, Jagdish Patil sir, JD Wahak sir, आहिरेताई तसेच मनीषा सावंत मॅडम, डोखळे, अनिल डोखळे सर, दिगंबर पगार सर या सर्वांचे आभार मानते. तसेच इतर महिलांनीही शेतीचे कामे करावे, म्हणजे शासन या सर्व कामांची दखल नक्कीच घेतो आणि आपल्या कामाचं चीज होतं.
निवृत्ती डोखळे. माझा पेस्टिसाईडचा बिझनेस आहे. शेती सगळी मंडळी करते माझी आणि सगळे काम एसएसनं, डिपिंग, ट्रॅक्टर चालवणं, बेसल डोसपासून तर एक्सपोर्टच्या खोड्यापर्यंत सगळं काम तीच करते. गेल्या 20 वर्षापासून शेती करतो आहे आणि 2001मध्ये माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून तिनं शेती करायला लागली. मी दुकान टाकलं आणि टोटल शेती एक्सपोर्टची करते, चालवते, चिमा मशीन बी चालवते, पावडरचे स्प्रे करते, खतं सोडणं, मजुराकडून कामं करून घेणं, हे सगळं ती करते.
यावेळी कृषी सहाय्यक अस्मिता आहिरे यांनी पुनम डोखळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आता जो महाराष्ट्र शासनाचे कृषी विभागाचे विविध पुरस्कार जाहीर झाले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या मैत्रीण सौ पुनम निवृत्ती डोखळे यांना जिजामाता कृषीभूषण पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्याबद्दल वहिनींचे आणि आमच्या बंधूंचे मनापासून आभार, त्यांना शुभेच्छा. कसं महिलांनी शेतीत काम करून कसं पुढे यावं, शेतीत काम केल्यावरही विविध यंत्रणा किंवा विविध सामाजिक संस्था त्याची दखल घेतात, शासन त्याची दखल घेते. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या वहिनी पुनम निवृत्ती डोखळे या आहेत. त्यांनी अगदी छाटणीपासनं, द्राक्षाच्या छाटणीपासनं तर काढणीपर्यंत एक्सपोर्टच्या सगळ्या जे आहे मार्केटिंग त्यापर्यंत सगळं काम हे आमच्या वहिनी करत असतात आणि याच्यात त्यातल्या भाऊंची पूर्णपणे साथ असते. महिलांनी विविध नवीन जे आहे तंत्रज्ञान त्याचा अवलंब करून आपण आपली शेती फुलवू शकतो. ही काळी आई आपल्याला ह्या लक्ष्मीच्या रूपात लक्ष्मी देत असते. तर हे एक महिलांसाठी खूप छान उदाहरण आहे. महिलांनी सगळेच आज जी शेती चालते 80% शेती ही महिलांचा सहभाग असतो. त्याच्यात जर महिलांनी असंच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जर पुढे शेती केली तर नक्कीच त्याचा फायदा होतो आणि अशा प्रेरणा देणाऱ्या महिला ह्या समाजाला मिळतात. तर हा पुरस्कार जो मिळाला आहे त्याबद्दल आमच्या इथल्या स्थानिक कृषी सहाय्यक आहेत मनीषा सावंत, त्यांचे पती आहेत अनिल डोखळे, आमचे सहकारी आहेत दिगंबर पगार सर, यांनी भरपूर मेहनत घेतली आहे. त्यांच्या मेहनतीमुळेच त्यांना पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. तर त्या सगळ्यांचे आभार.
मी कृषी सहाय्यक मनीषा सावंत. आज माझ्या सजेमध्ये पुनम निवृत्ती डोखळे यांना महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत जिजामाता कृषी भूषण हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर नक्कीच त्या साजेसं असं त्यांचं काम आहे त्या पुरस्कारासाठी. आणि सगळ्या आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत की एक महिला भगिनी काय करू शकते हे अतिशय चांगलं उदाहरण आहे त्यांच्यासमोर. नक्कीच शासनाने जो पुरस्कार त्यांना जाहीर केलेला आहे तर अतिशय योग्य आहे, साजेसा आहे त्यांच्यासाठी, कारण की शेतीमधलं त्यांचं काम आम्ही जवळून पाहिलेलं आहे. तसेच महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या जेवढ्या काही आमच्या कार्यक्रम असतात महिला भगिनींसाठी आयोजित केले जातात, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा चांगला सहभाग असतो आणि अतिशय सुंदर काम करतात. मी स्वतः त्यांना स्प्रे करताना कोणते कंटेंट कधी वापरायचं, कशी द्राक्ष शेती कशी करायची आणि कसे नवीन नवीन तंत्रज्ञान त्याच्यामध्ये जोपासायचं, हे अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी त्या करत आहेत. तर त्यांना हा जो पुरस्कार शासनातर्फे जाहीर झालेला आहे तो इतर महिलांनासुद्धा ते चांगल्या पद्धतीचं प्रेरणा देऊ शकतात. त्याचमुळे त्यांना जो हा पुरस्कार जाहीर झालेला आहे तर मी महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने आणि सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांचं खूप खूप स्वागत करते. धन्यवाद, शुभेच्छा देते. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.